शेगावात मातंग समाज समन्वय समितीचा आक्रोश मोर्चा. शेगाव शहरातील मातंग समाज बांधवांच्या वतीने लहुजीनगरमधील झोपडपट्टी बेकायदेशीररित्या तोडण्यात आल्याच्या निषेधार्थ सोळा एप्रिल रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मातंग समाजातील संघटनेच्या वतीने शेगाव येथे काढण्यात आलेल्या या मोर्चाला शेगाव लहुजीनगर येथील रहिवासी उपस्थित होते. शेगाव शहरातील गांधी चौक ते तहसील कार्यालयपर्यंत मोर्चा काढून नागरिकांनी तहसीलदारांना आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. या प्रसंगी मातंग समाज समन्वय समिती संस्थापक अध्यक्ष गजानन तायडे, नागेश पाटेकर, गोपाल तायडे, रामेश्वर पाटेकर यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
आजचा मोर्चा आमचा लहुजीनगर क्रीडा संकुल प्रकल्पग्रस्त जे नागरिक आहेत, शासनाने जी त्यांच्यावर चार मार्च रोजी जी अतिक्रमण बुलडोजर कारवाई केली त्याच्या निषेधार्थ यांचं पुनर्वसन व पर्याय व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही गेल्या सतरा मार्च ते बावीस मार्चपर्यंत बुलढाणा जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसवर आम्ही उपोषणसुद्धा मातंग समाज समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही बुलढाणा कलेक्टरवर मांडलं होतं. त्यानुसार आम्ही दिनांक अकराला तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आणि सोळा मा सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी आक्रोश मोर्चाचं निवेदन देऊन समन्वय समितीच्या माध्यमातून सर्व संघटनांच्या माध्यमातून शेगाव तहसीलवर आक्रोश मोर्चाचा आयोजनाचा इशारा आम्ही शासनाला दिला होता. त्यानुसार आज आम्ही इथं तहसीलवर मोर्चा काढलेला आहे. यांचं पुनर्वसन व्हावं, पुनर्वसन पर्याय व्यवस्था जर नाही झाली तर मातंग समाज समन्वय समिती मुख्यमंत्र्याच्या दालनात मुख्यमंत्र्याला घेराव सुद्धा करेल असं मी तुम्हाला ठणकावून सांगतो. जय भीम, जय लहुजी. धन्यवाद.